अकलूजच्या सभेमध्ये आल्यानंतर गेल्या 10 वर्षामध्ये या तालुक्यासाठी काय केलं हे उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांचं कर्तव्य होतं. शिवाय गेली 35 वर्ष आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब किंवा भारतीय जनता पार्टीबरोबर होतो. 35 वर्षामध्ये या तालुक्याला काय दिले हे सांगणं अपेक्षित होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांनी शिव्याशाप देणं किंवा सत्यानाश होईल, परमेश्वर त्यांचा सत्यानाश करेल अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि निश्चितपणानं ही तालुक्यातली जनता कोणाचा सत्यानाश करते ही येणाऱ्या 4 तारखेला मात्र नक्की कळणार आहे.